नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दुपारी चारच्या दरम्यान आरग आरग परिसराला वादळी पावसाचा जोरदार तडाखा. अनेक भागात झाडे व पिके यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आरग शिंदेवाडी रस्त्यावर झाडे पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली.
पूर्ण झाडं पडून पावसानं वादळी वाऱ्यामुळं आरग शिंदे आरग लिंगणूर रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे. पूर्ण रस्त्याची वाहतूक ठप्प झालेली आहे.
आकाश बंद झालं.
हे काय वडून येतंय? हे तर जेसीबी बोलावा, जेसीबी. तर अशा रीतीनं आरग लिंगणूर रस्ता पॅक झालेला आहे. हे काय पांड्या मज्जा झाली की पडत.
जनतेची ताकद कमी झाली असं माहिती.
काचा बंद आहेत ना आपल्या गाडीचे? गाडीच्या काचा बंद आहेत ना? हो. चलो जावा, चालतच जाणार आहे. बी आर पाटलाला फोन करा की बी आर पाटलाला. पत्रकार, वार्ताहर. हे माणसानं करायचं नाव सोडा. बरोबर, जेसीबी नाही ढकलत झालं पाहिजे.
काय का माहिती व्हिडिओ करलाय काय?
कळू की जरा आरगाच्या लोकांनी काय काय झालंय. वा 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 वा. बेकार बेकार अवस्था आहे. पाठवतो पाठवतो. तर अशी ही आरग शिंदेवाडी लिंगणूर रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. झाडं पडून पूर्णच झाडांना रस्ता ब्लॉक झालेला आहे. झाडं पडून मोठमोठी झाडं पडलेली आहेत.